नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलवर आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांचे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामध्ये मंगळसूत्र, ठुशी, नेकलेस, नथी, बुगडी असं व्हरायटी कलेक्शन आपल्याकडे आहे. आज सुद्धा मी अतिशय सुंदर असं मंगळसूत्रांचं कलेक्शन घेऊन आली आहे आणि त्यामध्ये सुद्धा सगळ्यांना आवडणारी व्हिक्टोरियन टाईपची मंगळसूत्र असणार आहेत. व्हिक्टोरियन कलेक्शन खूप सुंदर असतं, पॉलिश खूप छान, युनिक किंवा थोडंसं अँटिक पॉलिशमध्ये जातं आणि त्याच्यामुळे हे लोकांना खूपच जास्त आवडते. ह्याच्यामधले स्टोन्स किंवा इतर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या इतक्या छान बारकाईने काम केलेलं असतं की व्हिक्टोरियन मंगळसूत्र सगळ्यांचं खूप फेवरेट आहे. आता सध्या जे मी गळ्यात घातलेले दागिने आहेत, म्हणजे एक मी सिंपल असा छान नेकलेस घातलाय आणि त्यालाच मी मस्त पेअर केलेला आहे तीस इंच मंगळसूत्रासोबत. इतकं छान हा कॉम्बो बनतो. दोघांसोबत सुद्धा कानातले येतात, म्हणजे मंगळसूत्रासोबत आणि नेकलेससोबत. हा सुद्धा एक व्हिक्टोरियन मंगळसूत्राचा कॉम्बो आहे, मंगळसूत्र प्लस नेकलेस, आणि हा कॉम्बो सुद्धा आहे नऊशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये. फ्री शिपिंग फक्त महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला चाळीस रुपयाचं एक्स्ट्रा शिपिंग लागेल. सो तुम्हाला जर हा कॉम्बो आवडला असेल तर ह्याचं सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करणं गरजेचं आहे. तर आपण सुरुवात करूया अतिशय सुंदर अशा व्हिक्टोरियन वाटी मंगळसूत्रापासून. व्हिक्टोरियनची वाटी मंगळसूत्र ज्यांना जनरली आपण अशी काळी सिंपल पोत लावतो, मी दोन लाईनच्या सगळ्यांना मंगळसूत्रांच्या लाईन्स लावलेल्या आहेत. प्रीमियम क्वालिटीचं ग्रीन कलर, रुबी ग्रीन कलरमधलं हे मंगळसूत्र आहे. सुंदर असे खाली मोतीचे लटकन आहेत, छान वाटीची डिझाईन आहे. याला तुम्ही चोवीस इंच, तीस इंच किंवा छत्तीस इंचाची लाईन लावून घेऊ शकता. किंमत असणार आहे ह्याची पाचशे सत्तर रुपये free shipping, five seventy rupees free shipping in Maharashtra. महाराष्ट्राच्या बाहेर चाळीस रुपयाचं एक्स्ट्रा शिपिंग लागेल. ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. प्रीमियम क्वालिटीची मंगळसूत्र आहेत आणि किंमत अतिशय अफोर्डेबल आहे, पॉकेट फ्रेंडली आहे, तुम्हाला परवडतील अशी आहेत. जनरली व्हिक्टोरियन मंगळसूत्र तुम्ही कुठल्याही शॉपमध्ये किंवा ऑनलाईन कुठेही विकत घेत असाल त्यांच्या किमती मुळातच सुरू होतात हजार रुपये किंवा त्याच्यावरती. आपल्याकडे आपण ह्या प्रीमियम क्वालिटीचे मंगळसूत्र, प्रीमियम क्वालिटी तर आहेच आणि त्याचं काम खूप सुंदर आहे आणि किंमतसुद्धा खूपच कमी ठेवलेली आहे. आता मी दाखवलं जे मंगळसूत्र होतं त्याच पॅटर्नचं पुढचं मंगळसूत्र बघा. रेड कलरचं प्रीमियम काम असलेलं डाळिंबी रेड कलर आहे हा. सुंदर असं व्हिक्टोरियन मंगळसूत्र, छान त्याच्यात स्टोनचं सेटिंग बसवलेलं आहे. किंमत असणार आहे five seventy rupees free shipping. ह्याची लेंथ तुम्हाला चोवीस, तीस किंवा छत्तीस मिळू शकते. दोन लाईनचा रेट आहे फाय सेवन्टी रुपीज. जर चार चार लाईन तुम्हाला मंगळसूत्र हवं असेल तर चाळीस रुपये ही किंमत वाढेल. अतिशय सुंदर डिझाईन आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल.
ह्या ज्या डिझाईन्स आहेत त्या रिपीट लगेचच होत नाहीत, त्याच्यामुळे जर तुम्हाला कुठलीही डिझाईन आवडली असेल तर लवकर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण विक्टोरियनची कुठली डिझाईन जर स्टॉक आउट झाली तर ती रिस्टॉक व्हायला खूप वेळ लागतो. पुढचं mangalsutra अतिशय सुंदर mangalsutra वाटी डिझाईनमध्येच आहे, विथ इयरिंगवाला पीस येणार. याला सुद्धा तुम्ही चोवीस, तीस किंवा छत्तीस इंचाची लाईन लावून घेऊ शकता. किंमत असणार आहे याची पाचशे ऐंशी रुपये free shipping, five eighty rupees free shipping. Screenshot घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. पाचशे ऐंशी फ्री शिपिंगमध्ये हे तुम्हाला मिळणार आहे. खूप मोठ्या साईज नाही आहेत, खूप छोट्या पण नाही आहेत, मीडियम साईजमध्ये ही mangalsutra आहेत. डिझाईन खूप सुंदर आहे, रेखीव काम केलेलं आहे, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना हे डिझाईन्स पटकन आवडतात. सेम पॅटर्नमध्ये रेड कलर बघू शकता, सुंदर असे कानातले येणार. हाईट ह्याची तुम्हाला चोवीस, तीस आणि छत्तीसमध्ये मिळेल. दोन लाईनचा रेट आहे पाचशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. जर तुम्हाला चार लाईन mangalsutra हवं असेल तर चाळीस रुपये एक्स्ट्रा वाढतील. फ्री शिपिंग फक्त महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला एक्स्ट्रा चाळीस रुपयाचं शिपिंग लागेल. जर डिझाईन आवडली असेल तर प्लीज स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमची ऑर्डर लगेच बुक करता येईल. थोडंसं आता मोठं वाटीचं साईज दाखवते मी तुम्हाला. सुंदर फुलांच्या वाटी आणि त्याला सुंदर असे टॉप्स येणार. डिझाईन बघून घ्या, खूप छान दिसतं हे डिझाईन. थोडंसं मोठ्या साईजच्या वाट्या आहेत. किंमत असणार आहे सहाशे रुपये फ्री शिपिंग. चोवीस इंच, तीस इंच, छत्तीस इंचाची लाईन लावून तुम्ही घेऊ शकता. चार लाईनमध्ये हवं असेल तर चाळीस रुपये वाढतील. फ्री शिपिंग इन महाराष्ट्र आहे. सहाशे रुपयामध्ये हे अतिशय सुंदर असं mangalsutra तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आपले Shaj Collectionचे सगळेच दागिने आपण पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवतो. तुमचा पत्ता कुठला आहे यावर डिपेंड करतं की तुम्हाला पार्सल किती दिवसात मिळेल. नेक्स्ट डिझाईन बघा, सेम पॅटर्नमध्ये फुलांचं डिझाईन खूप छान, ग्रीन कलर आहे यामध्ये, कानातले सुद्धा येणार याला. किंमत असणार सहाशे रुपये फ्री शिपिंग. चोवीस इंच, तीस इंच, छत्तीस इंच कितीही लेंथ मागवू शकता. लेंथ कस्टमायझेशन अवेलेबल आहे. दोन लाईनचा रेट सहाशे रुपये आहे. तुम्हाला चार लाईन हवं असेल तर चाळीस रुपये वाढतील. पॅटर्न सेम, फक्त कलर वेगळा बघा. अतिशय सुंदर फुलांचं व्हिक्टोरियन mangalsutra मध्ये रेड कलरचा स्टोन आहे. छान असे हे फुलांचे मोठ्या साईजच्या वाट्या, त्याला छोटेसे कानातले येणार. किंमत असणार सहाशे रुपये free shipping in Maharashtra. Out of Maharashtra forty rupees extra shipping will be applicable.
चोवीस इंच, तीस इंच, छत्तीस इंच तुम्हाला मिळेल. दोन लाईन मंगळसूत्राचा रेट आहे सहाशे रुपये आणि जर तुम्हाला चार लाईन हवं असेल तर किंमत असणार चाळीस रुपयाने वाढणार. व्हाईट स्टोनमध्ये सुंदर ड्रॉप शेपचं हे मंगळसूत्र, फुल व्हाईट स्टोन आहेत, व्हिक्टोरियन mangalsutra. याला मी चार लाईन लावलेली आहे. प्रीमियम क्वालिटीचं मंगळसूत्र आहे व्हिक्टोरियन. किंमत असणार आहे ह्याची पाचशे नव्वद रुपये free shipping, five ninety rupees free shipping. Screenshot घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. याच्यामध्ये तुम्हाला चोवीस, तीस आणि छत्तीस इंच मिळेल. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, नाहीतर मग ऑर्डर बुक करणं खूप कठीण होऊन जाईल. विदाऊट स्क्रीनशॉट ऑर्डर बुक होत नाही. पेस्टल पिंक कलर आहे, अतिशय सुंदर पेस्टल पिंक कलर. डिझायनर साड्यांवर वगैरे हे मस्त ऑप्शन्स आहेत. चार लाईनमधलं हे मंगळसूत्र, सुंदर अशी वाटीची डिझाईन विथ सेम इयरिंग. चोवीस, तीस आणि छत्तीस इंच तुम्हाला कुठलीही इंच म्हणजे लेंथ मिळेल. पाचशे नव्वद रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर डिझाईन्स आहेत आणि सगळ्यांच्या किमती ह्या ऑलमोस्ट सहाशे, सातशे, आठशे ह्यांच्यामध्येच असणार आहेत. त्याच्यामुळे जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला लगेचच ऑर्डर बुक करता येईल. एक आठवड्याचा वेळ आम्ही देतो जनरली, एक आठवड्यामध्ये पार्सल घरपोच मिळतं. सुंदर जांभळा रंग किंवा पर्पल म्हणू शकता, वॉयलेट शेडमध्ये हे येतं. खूप सुंदर दिसतं हे मंगळसूत्र. चार लाईनचं हे मंगळसूत्र आहे. चोवीस, तीस, छत्तीस इंचामध्ये मिळेल तुम्हाला. किंमत असणार पाचशे नव्वद रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, ऑर्डर लगेचच बुक करता येईल. हे मंगळसूत्र मी चार लाईनमध्ये दाखवत आहे. जे चार लाईनमध्ये दाखवते ते चार लाईन, दोन लाईन सेम प्राइसमध्ये तुम्हाला मिळेल. वाट्याच आहेत, पण वाट्यांच्या डिझाईनमध्ये पण थोडा थोडा डिफरन्स आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा शेप किंवा त्यांचा डिझाईनमुळे ते खूप सुंदर दिसतात. आता हे पुढचं बघा, पिकॉक वाटी आहे, म्हणजे मोराची वाटी आहे. किती सुंदर आहे, मोठी वाटी आहे, त्याला छान मोठे कानातले आहेत. चार लाईन मधलं हे मंगळसूत्र आहे. चोवीस, तीस आणि छत्तीस इंच अवेलेबल असणार. किंमत असणार याची आठशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. आठशे पन्नास फ्री शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. <coughs> मी व्हिडिओमध्ये तुम्हाला वस्तू दाखवून थांबवते, जेणेकरून तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकाल, ऑर्डर लवकर बुक कराल. एकदा का हे सेम स्टॉक संपला तर तुम्हाला असं होतं की काही लोकांना ग्रीनच हवंय, रेडच हवंय. स्टॉक संपला की मग पुन्हा ते लगेच मिळणं खूपच कठीण होऊन जातं. त्याच्यामुळे जर आवडलं असेल तर नक्की बुक करा. नेक्स्ट पिकॉक वाटी आहे, सुंदर असं रुबी ग्रीन कलर आहे, मॅचिंग कानातले येणार त्याला. किंमत असणार आठशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. आठशे पन्नास फ्री शिपिंग. चार लाईनचं हे मंगळसूत्र आहे. चोवीस, तीस आणि छत्तीस इंचामध्ये हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. वाटी मंगळसूत्रांमध्येच थोडासा फॅन्सी पॅटर्न घेऊन आलो आहोत आपण.
सुंदर अशा वाट्या, थोड्याशा राजवाडी स्टाईलमध्ये किंवा फॅन्सी टाईपमध्ये हे जाणार. त्याला मॅचिंग असे कानातले, चार लाईनची सर लावलेली आपण. चोवीस तीस छत्तीस इंच मागवा, सेम प्राईजला मिळेल. किंमत असणार ह्याची तुम्हाला चारशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. चारशे पन्नास फ्री शिपिंगमध्ये हे मिळणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. आजकाल थोडंसं कुंदन टाईपचं काम बऱ्याच जणांना आवडतं. सुंदर अशा कुंदनच्या वाट्या आहेत. फॅन्सी साड्यांवर किंवा छोट्या मोठ्या इव्हेंट्सना जिकडे तुम्हाला खूप हेवी घालायचं नसतं अशा ठिकाणी, पण तरी पण आपल्याला युनिक दिसायचं असेल तर असं काहीतरी वेगळं घालू शकता. सुंदर प्रीमियम क्वालिटीचं कुंदन वाट्यांचं काम केलेलं आहे. छान ह्याच्यात ग्रीन कलर आहे. चार लाईनची सर लावलेली आहे आपण. चोवीस तीस छत्तीस इंचाची ह्याला लाईन लावून तुम्हाला मिळू शकते. चार लाईनचं हे mangalsutra आहे. किंमत असणार याची पाचशे सत्तर रुपये free shipping, five seventy free shipping. मोठ्या साईजच्या वाट्या आहेत आणि कानातले सुद्धा मोठे आहेत. असे छान सिंगल तुम्ही एकच घातलं तरी इतकं सुंदर दिसणार. फाय सेवन्टी रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे जाणार आहे. ह्याच्यामध्ये दोन कलर सुद्धा अवेलेबल आहेत अजून. सिमिलर पॅटर्न आहे, थोडासा डिफरन्स येणार. सुंदर रेड कलर आहे याच्यामध्ये, ह्या वाट्यांमध्ये त्याला मॅचिंग कानातले येणार. चोवीस तीस छत्तीस इंचाची लाईन लावून घ्या, तुम्हाला जेवढं हवं तेवढं. चार लाईनची ह्याला पोत असणार आहे. सुंदर खाली लटकन आहेत. किंमत असणार five seventy rupees free shipping, पाचशे सत्तर रुपये फ्री शिपिंग. पुढचं mangalsutra आहे कुंदन वाटीमध्येच, पण मल्टी कलर. अतिशय सुंदर दिसतं हे मल्टी कलर आणि तुम्ही वेगवेगळ्या छान आउटफिट सोबत ह्याला मॅच करू शकता. चोवीस तीस आणि छत्तीस इंचाची लेंथ ह्याला अवेलेबल आहे. चार लाईनचं हे mangalsutra असणार आहे. किंमत असणार आहे five seventy rupees free shipping. Premium क्वालिटीचं mangalsutra आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेच बुक करता येईल. आज दाखवलेलं व्हिक्टोरियन आणि कुंदन कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून कळवा. ज्यांना हे अशी mangalsutra घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल अशा लोकांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ लगेचच नोटिफिकेशनद्वारा कळतील. Thank you.